आपण पाहत आहात Satyadarshan News.
काँग्रेसमध्ये काही लोक सुपारीबाज आहेत, त्यांना काढून टाकावे असा प्रकाश आंबेडकर यांचा सल्ला. महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात जागा वाटपावरून सध्या बरीच धुसफूस सुरू आहे. सध्याचे सरकार लुटारू आहे असे सांगतानाच काँग्रेसच्या काही नेत्यांवरही टीका केली आहे. काँग्रेसमधील काही लोक हे सुपारीबाज म्हणून काम करत असल्याचा आरोप वंचितचे समन्वयक प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. या सुपारीबाजांची काढून टाकण्याचा सल्ला मल्लिकार्जुन खरगे यांना केला आहे. आंबेडकर म्हणाले, काँग्रेसमध्ये कोण कोण सुपारीबाज आहेत हे मी 3-4 दिवसात सांगेन. त्यांची नावंही घ्यायला आम्ही घाबरत नाही. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या सुपारीबाजांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
हे पूर्ण खोटारडं सरकार आहे. हे देशाची खोटं बोलत चाललेलं आहे. लुटारूंचं सरकार आहे. याच्यासारखा लुटारू दुसरा कोणच नाही, हे आपण लक्षात घ्या. काँग्रेसवाले, तुम्हाला आवाहन करतो मी, तुम्ही भुरटे चोर आहात, त्या त्या भुरट्या चोराची कबुली करा. तुम्ही भुरटे चोर आहात, या भुरटी चोराची कबुली करा. लोक तुम्हाला माफ करतील.